जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने आज प्रथमतःच कल्पना देतो की आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम उद्या जी थोरले सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर यांची जयंती आहे, त्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी प्रोग्राम आहेत. विशेषतः त्यांचं जन्मठिकाण असलेल्या होळमुरुम या ठिकाणाच्या बाबतीमध्ये माहिती देणं आणि आपल्याला काही आव्हान करणं यासाठीच आजचा जो कार्यक्रम आहे तो आयोजित केलेला आहे. सर्वांना विनंती करेल, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, तुम्हाला काय वाटतं ते लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा एवढीच विनंती करेल आणि कार्यक्रमाला थेट सुरुवात करतोय. दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून फलटण येथील होळमुरुम या गावी आपल्या सर्वांना ज्ञात आहे थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांचं जन्म ठिकाण, जन्मगाव जे आहे, मूळ गाव जिथं जन्म झाला ते ठिकाण आहे फलटण तालुक्यातलं होळमुरुम. सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुका आहे आणि या फलटण तालुक्यामध्ये होळमुरुम या ठिकाणी थोरले सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकरांचा जन्म झालेला होता आणि या जन्म ठिकाणी जन्मगावी जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात सुरू होतोय. खरं तर होळकरशाहीची ज्यांनी सुरुवात केली, स्थापना केली, अशा महापराक्रमी महान योद्धा थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जयंतीचं महाराष्ट्रभर देशभर नियोजन व्हायला पाहिजे, साजरे करायला पाहिजे. त्यांचा इतिहास जो आहे पराक्रमी गौरवशाली इतिहास हा सर्वांच्या समोर आला पाहिजे, मांडला पाहिजे. आपण सगळ्यांनी 16 मार्चला वेगवेगळ्या भागात कार्यक्रम घेतले पाहिजेत आणि त्यानिमित्तानं या कर्तबगारीला नतमस्तक झालं पाहिजे की ज्यांनी शून्यातून काहीच नसलेलं, मल्हारराव होळकरांचा इतिहास आपल्याला सर्वश्रुतच आहे की काहीच नसलेलं मेंढपाळाचा पुत्र जो आपल्या मामाकडे जातो आणि मामाच्या तालमीमध्ये तयार होऊन एवढा मोठा इतिहास, एक संस्थान उभं होतं, घडतं आणि मग त्या पद्धतीनं आपण त्याच्याकडं पाहिलं पाहिजे, तो अभ्यासला पाहिजे इतिहास आणि आपल्या पिढ्यांना पुढच्या ऐतिहासिक वारसा जो आहे तो सांगितला पाहिजे. आणि म्हणून जयंती त्यासाठी एक निमित्त असतं की आपण एकत्र आलं पाहिजे. जयंतीच्या निमित्तानं या इतिहासाची उजळणी झाली पाहिजे, आपल्या पिढ्यांना हा इतिहास माहिती झाला पाहिजे. आपण एकत्र होळमुरुमला काय यायचं त्याचं कारण आहे की हे जन्म ठिकाण जे आहे अलीकडच्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद जे आहे सातारा जिल्हा परिषद त्या माध्यमातून वेगवेगळ्या या जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. उद्याच्या कार्यक्रमाचे जे सन्माननीय अतिथी आहेत विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब हे तिथे कार्यक्रमाला असणार आहेत. शिवाय सातारा जिल्ह्यातले जे काही मंत्री आहेत सर्व जयकुमार गोरे असतील, शंभूराज देसाई असतील किंवा जाधव असतील, मकरंद पाटील असतील, हे सगळे मंत्री जे आहेत हे मंत्री त्या कार्यक्रमाला असणार आहेत, आमदार असणार आहेत, वेगवेगळे स्थानिकचे लोकप्रतिनिधी असणार आहेत आणि अनेक वर्षापासून हा कार्यक्रम जो आहे ते त्या भागामध्ये सुरू आहे. दिवसेंदिवस त्या कार्यक्रमाला एक चांगलं स्वरूप येत आहे आणि या निमित्तानं जे आपल्याकडे पूर्वी मल्हारराव होळकरांची जयंती जी आहे ती साजरी होत नव्हती, ती व्हायला लागलेली आहे. आपल्या सगळ्यांनी देखील मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे. सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम जो आहे तो होणार असून कार्यक्रमाची रूपरेषा अतिशय चांगली आहे. म्हणजे सुरुवातीला तिथे ध्वजवंदन होऊन ध्वज लावणं, जो होळकरी ध्वज आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, तो होळकरी ध्वज लावून तिथे अभिवादन करून त्या कार्यक्रमाची सुरुवात होते आणि बाकीचे मग अभिवादन होऊन मार्गदर्शन होतं. तिथे येणारे जे काही पाहुणे असतात त्यांचं मार्गदर्शन भेटतं. शिवाय ऐतिहासिक माहिती जी आहे, ऐतिहासिक जे महत्त्व आहे ते त्या ठिकाणी विशद केलं जातं. तुमच्या आमच्या सर्वांना जर प्रेरणा घ्यायची असेल तर आपण ज्या पद्धतीनं चौंडी या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मठिकाण आहे तिथे जयंतीचा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होतो. तसंच आपल्याला फलटण हे ठिकाण जे आहे ऐतिहासिक ठिकाण आहे, ज्या ठिकाणी मल्हारराव होळकरांच्या जन्माचं ठिकाण आहे होळमुरुम, तिथं देखील हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि आपल्या सगळ्यांनी मोठ्या संख्येनं आलं पाहिजे आपल्या महापुरुषांचा गौरव करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि त्याच्यातून आपल्याला आपल्या समाज बांधवांना, आपल्या नवीन पिढीला प्रेरणा घेता यावी या हेतूनं आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं तुमच्या माझ्यासकट सगळ्या आपल्या कुटुंबासकट एक उत्सव समजून, आपला एक सण समजून त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम घेत असताना ज्यांना शक्य आहे त्यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं, परंतु ज्यांना शक्य नाही त्या बांधवांना देखील माझं निवेदन आहे, आपण आपल्या भागामध्ये ज्या पद्धतीनं जमेल, आपल्याकडे फोटो असेल, फोटो घेऊन असेल, प्रिंट काढून असेल, जसं जमेल तसे आपण आपल्या या महापराक्रमी योद्ध्याला, ज्यांनी अनेक लढाया, अनेक युद्ध लढली आणि त्याच्यामध्ये प्रचंड आपला पराक्रम गाजवलेला आहे, हा इतिहासाचा गौरवशाली वारसा तुम्हा आम्हाला एक प्रेरणा देतो, स्फुल्लिंग तुमच्या आमच्यामध्ये चेतवतो आणि आजच्या घडीला, आजच्या वर्तमान काळामध्ये कसं वागलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, आजचं राजकारण आम्ही कशा पद्धतीनं केलं पाहिजे याचा एक परिपाठ आपल्या सर्वांसमोर ते घालून देत असतात. आणि म्हणून हा इतिहास आम्हाला तो स्मरण करणं, अभिवादन करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून बांधवांनो, उद्या आपापल्या भागात, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये थोरल्या सुभेदारांची ही जयंती जी आहे ती मोठ्या उत्साहाने आपण साजरी केली पाहिजे, कारण तिथून सुरुवात झाली.
त्यांनी याचा पाया रचला, होळकरशाहीची स्थापना केली. होळकर म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना आहे, थोरले सुभेदार मल्हारराव वीरकर होते. वीरकरांचे होळचे मुरुमचे म्हणून होळ मुरुमचे म्हणून होळकर झाले. तर खऱ्या अर्थानं जेच आहे प्रमाणावरती जयंतीचा कार्यक्रम जिथे कुठे असेल तिथे त्यांनी सुरू करावेत. ज्या पद्धतीनं पुण्यातल्या साप्ताहिक शाखा ज्या आहे त्या साप्ताहिक शाखा उद्या आपापल्या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या भागात पुणे आणि पिंपरी चिंचवड भागामध्ये जिथं सकल धनगर समाजाच्या साप्ताहिक शाखा रविवारी भरतात, जवळपास 5 ते 6 ठिकाणं आहेत पुणे आणि पिंपरी चिंचवड मिळून, त्या ठिकाणी देखील जसं कात्रजला पण होणार आहे उद्या अभिवादनाचा कार्यक्रम, तसंच इतर भागात स्वारगेटला असेल किंवा पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये असतील तिथं देखील अशा पद्धतीचे अभिवादनाचे कार्यक्रम व्हावेत. अभिवादनाच्या कार्यक्रमामध्ये स्मरण करावं, इतिहासाचं स्मरण करावं, कर्तृत्वाचं स्मरण आपण त्यांच्या कार्याचं करावं आणि तिथे आलेल्या समाज बांधवांनी या निमित्ताने आपली तिथं मनोगत व्यक्त करावीत, व्यक्त व्हावं. ह्या कार्यक्रमांची नितांत गरज आहे. समाजाला संघटित करण्यासाठी, समाजाला योग्य पद्धतीनं दिशा देण्यासाठी आगामी काळामध्ये अशा आपल्या महापुरुषांच्या जयंतीचे कार्यक्रम असतील, स्मृतिदिन असतील, या निमित्तानं आपण एकत्र आलं पाहिजे. आपल्या नवीन पिढीला देखील हा ऐतिहासिक वारसा जो आहे तो त्याची ओळख करून दिली पाहिजे. एकामेकाशी त्या निमित्तानं हा सामाजिक संवाद जो आहे तो देखील स्थापित करता आला पाहिजे. आणि त्या निमित्तानं आपल्याला एक निमित्त मिळतं आहे की एकत्र येण्यासाठी आणि निमित्त मिळतं आहे पुढच्या पिढ्यांना एक आपला जो गौरवशाली इतिहास आहे त्याची माहिती देण्यासाठी, परिचय करून देण्यासाठी. तुम्हाला काय वाटतं की अशा पद्धतीचे कार्यक्रम जे आहेत वेगवेगळ्या भागात आता थोड्या अधिक प्रमाणामध्ये व्हायला लागलेले आहेत, ते मोठ्या प्रमाणावरती सगळीकडे झाले पाहिजेत, असं देखील या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्यासमोर मांडायचे आणि निवेदन करायचे की जरूर उद्या जो कार्यक्रम आहे जिथे नसेल तिथे शॉर्ट मेसेजवरती आपल्या आजूबाजूच्या बांधवांना निमंत्रित करा. गाव, खेड्या, वाड्या, वस्तीवरती, दाऱ्या कडेकपारीमध्ये अशा स्वरूपाचे कार्यक्रम छोटे मोठे झाले पाहिजेत, सुरुवात झाली पाहिजे, जेणेकरून आज ज्यांनी सुरुवात केलेली आहे छोट्या स्वरूपामध्ये 2-5 लोकांना गोळा करून, 10 लोकांना गोळा करून, 50 लोकांना गोळा करून उद्या हे कार्यक्रम जे आहेत ते मोठं रूप धारण करणार आहेत. आणि विशेषतः अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून समाज प्रबोधन, समाज जागृती, समाज संघटन जे आहे या समाजाला सामाजिकदृष्ट्या जागृत करणं, या समाजाला संघटित करणं, या समाजाला दिशा देणं, यासाठीचे प्लॅटफॉर्म देखील अशा पद्धतीच्या जयंतीचे कार्यक्रम जे आहेत ते निश्चितपणे होतील. आणि जागरूक बांधवांनी यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, शिक्षित बांधवांनी यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि आपापल्या भागामध्ये या कार्यक्रमांची सुरुवात केली पाहिजे. भले याच्यामध्ये किती लोकांची उपस्थिती राहील हा भाग गौण आहे, परंतु आपल्या माध्यमातून अशा स्वरूपाचे कार्यक्रम सुरू होऊन उद्याच्या काळामधली आपली दिशा जी आहे ते निश्चित करण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आपल्या माध्यमातून सुरू होणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला थेट निवेदन करायचं आहे की उद्या फलटण होळ मुरुम या ठिकाणी आपण आपल्या कुटुंबासह आपल्या मित्रमंडळींना याची कल्पना द्यावी. मोठ्या संख्येनं जास्तीत जास्त बांधव कसे उपस्थित राहतील यासाठी आपण प्रयत्न करावे. त्यासोबतच राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या गावखेड्यात, तालुक्यात, जिल्हा ठिकाणी, शहराच्या ठिकाणी जिथे कुठे आपण असो तिथे उद्या रविवार आहे, या निमित्तानं थोरले सुभेदारांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण एकत्र येऊन त्यांना अभिवादन करावं, त्यांचं स्मरण करावं. त्या ठिकाणी जे आपल्याला शक्य असतील त्या स्वरूपाचे कार्यक्रम आपण आपल्या आपल्या भागामध्ये घ्यावेत आणि इतरांना देखील निमंत्रित करावं. म्हणजे ते फक्त आपलेच समाजबांधव असावेत असं नाही, इतर समाजबांधवांना देखील त्या कार्यक्रमाला निमंत्रित करून त्यांच्या महान कार्याला आपण अभिवादन करून, त्या महान कार्याचा आपण गौरव करून, त्या महान कार्याचा प्रचार प्रसार कसा आपल्याला करता येईल आणि थोरल्या सुभेदार मल्हारराव होळकरांचं जे कार्य आहे ते इतरांच्यापर्यंत देखील आपल्याला कसं पोहोचवता येईल यासाठी देखील आपण प्रयत्न करावेत, कराल ही अपेक्षा आहे. आणि एवढंच बोलतो. आणि आपण सर्वांनी उद्या मोठ्या उत्साहात सोशल मीडियामध्ये देखील आपण सगळ्यांनी एक मुवमेंट जे आहे ते राबवायचे. आपले व्हॉट्सॲप असतील, फेसबुक असेल, इन्स्टा असेल किंवा जे जे आपले माध्यम आहेत सोशल मीडियाचे, त्या सर्व माध्यमांमध्ये थोरल्या सुभेदारांच्या जयंतीच्या पोस्टर्स असतील, पोस्ट असतील, स्टेटस असतील किंवा काही कंटेंट्स असतील, ते सगळे कंटेंट्स आपण तयार करावेत. उद्याचा दिवस त्याच्यावरती काही छोट्या रील्स आपल्याला तयार करता येत असतील तर त्या रील्स आपण तयार करावेत. यूट्यूबर्स असतील त्यांनी यूट्यूबवरती वेगवेगळ्या स्वरूपाचे छोटे मोठे कार्यक्रम जे आहेत ते घ्यावेत. जे घडत आहेत, कार्यक्रम सुरू आहेत ते लाईव्ह देखील दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा, असं मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला विनंती करतो आणि या कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.